घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी अकरा उपाय करा. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेले लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. नंबर एक, घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ती काळजी घेणे गरजेचे आहे. नंबर दोन, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ नये देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. नंबर तीन, म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणत्या कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मी कारक आहेत. नंबर चार, लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये, म्हणजेच पैसे. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाई ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. नंबर पाच, मावळ सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. नंबर सहा, घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. बंद घड्याळ घरामध्ये लावू नये. नंबर सात, सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. नंबर आठ, मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. नंबर नऊ, घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे.
नंबर दहा, तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. नंबर अकरा, अमावस्येला माता लक्ष्मीचा लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. नंबर बारा, पिंडीवर ऊसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. नंबर तेरा, आपल्या हाताचे आणि पायाचे नखे नेहमी मंगळवारीच काढावेत. नंबर चौदा, घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि आशीर्वाद देखील आपल्यावर देतील. नंबर पंधरा, देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसन असलेला फोटो असावा, म्हणजेच लक्ष्मी माता बसलेली असणारा फोटो असावा. नंबर सोळा, घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीला आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. नंबर सतरा, सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचा बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. तर हे झाले उपाय लक्ष्मी स्थिर राहण्याचे. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी देखील दूर होऊन हळूहळू परिस्थिती सुधारण्यास मदत होते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मित्रमैत्रिणींना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.